नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कर्नाटकची टेस्टी रेसिपी बघणार आहोत. ट्रॅडिशनल रेसिपी आहे ही निपट्टू. साऊथ इंडियन मठरी याला म्हटलं जाते. अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत आहे. एकदा बनवून ठेवा आणि महिनाभर खा. झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. ना मैदा ना गव्हाचं पीठ, तरीही खूप कुरकुरीत होते. फक्त एकदा टेस्ट बघा, पुन्हा पुन्हा मागून खाल ही गॅरंटी आहे. तर इथे आपण पाववाटी शेंगदाणे घेतलेत भाजलेले आणि पाववाटी फुटाणे घेतले. दोन्ही याचं सारखं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे आता मिक्सरच्या पॉटला घालून घ्यायचं. शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याचं साल काढून घेतलेलं आहे. तर पाव पाववाटी दोन्ही घेतलेलं आहे. यात आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. तर इथे कच्चं जिरं घेतलं आहे मी 1 चमचा, हे घालून घ्यायचं आणि याची जाडसर अशी भरड तयार करून घ्यायची मिक्सरवर. बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर हे बघा, असं जाडसर कूट करून घेतलेलं आहे. थोडा वेळ हे आपण असंच बाजूला ठेवून घेऊ. तुम्ही बघू शकता जाडसर आहे. इथे मी तांदळाचं पीठ घेतलं 1 वाटी भरून, साधारण 150 ग्राम एवढं हे पीठ आहे. यात मैदा घालायचा, पाव वाटी मैदा घातलेला आहे. फक्त पाव वाटी मैदा घातला, ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने. रवा घ्यायचा आहे, 2 मोठे चमचे भरून आपण रवा घेणार आहोत. रवा जाड किंवा बारीक कोणताही चालेल. 2 मोठे चमचे रवा घेतला आणि मिक्सरच्या पोटला जी आपण शेंगदाणे आणि फुटाण्याची भरड करून घेतली ती घालून घेतली आहे. यात आपल्याला तीळ घालायचे आहे, पांढरे तीळ 2 चमचे. हिंग घालायचं आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे. लाल मिरची पावडर घालायचं, 1 चमचा लाल मिरची पावडर. आणि मीठ घालायचं आहे. मीठ चवीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. इथे मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे. आणि कढीपत्ता घालायचा इथे, कढीपत्ता आवर्जून घालायचा, स्किप करायचा नाही. एक मूठभर एवढा कढीपत्ता धुवून घेतलेला आहे. सगळा घालायचा नाही, यात आपण कापून घेणार आहे हा कढीपत्ता आणि मग घालायचा आहे हा. पूर्ण सगळे पानं तसेच्या तसेच घालायचे नाही आपल्याला, बारीक कापून घेतलेला आहे आणि मग घालायचा. तर हे बघा, कापून घेतलेत पूर्ण पानं आणि हे घालून घेतलेले आहे. कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान येतो यात. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याप्रमाणे सगळं मिक्स करून घ्यायचं. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आता आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. कडक कसं तेल करून घेतलं आहे. 2 मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. 2 किंवा 3 मोठे चमचे तेल घालायचं, त्यापेक्षा जास्त नाही किंवा त्यापेक्षा कमी नाही. तर हे एकदम हाताने आपल्याला मिक्स करायचं नाही आहे, चमच्याने पहिले थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण हे हाताने मिक्स करू शकतो. पहिलेच जर आपण तेल घातल्या घातल्या हाताने केलं मिक्स तर हात भाजू शकतो.
हे बघा, या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं जेणेकरून पूर्ण पिठाला व्यवस्थित तेल लागेल. यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. खूप घट्ट नाही किंवा खूप सैल नाही असा गोळा बनवायचा आहे आपल्याला. तर याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, छान असा हा घट्ट गोळा झाला आहे. घट्ट पण नाही आहे आणि सैल पण नाही आहे. थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि हा गोळा असाच ठेवायचा आहे 10 मिनटासाठी आपल्याला. यात आपण रवा घातला आहे, त्याला मुरू द्यायचं थोडासा. रवा फुगून येतो. 10 मिनिट झालेले आपले आणि पुन्हा एकदा आपण व्यवस्थित थोडंसं चोळून घेतलेलं आहे आणि याच्यात आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. तर हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि सारख्या आकाराचे गोळे करून ठेवून द्यायचे आपल्याला. हे बघा, याप्रमाणे गोळे करून घ्यायचे. गोळे तुम्ही छोटे मोठे करू शकता. तुम्हाला ज्या आकाराची निपट्टू पाहिजे आहे त्या आकाराचं तुम्ही गोळा करून घेऊ शकता. इथे मी 21 गोळे केलेले आहे या आकाराचे. तर पोळपाटाला डायरेक्ट न पोळपाटावर न लाटता पॉलिथिन शीट ठेवून घेतली, त्यावर थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि एक एक गोळा ठेवून हा आपल्याला एक तर लाटून घ्यायचा किंवा हाताने प्रेस करून घ्यायचा आहे. तर एक मी पोळपाटावर लाटून पण दाखवणार आहे लाटण्याने आणि एक प्रेस करून दाखवणार आहे. तर हे बघा, याप्रमाणे छान पातळ असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पातळ लाटून झालेलं आहे आता. तर आता याला आपल्याला शेप द्यायचा आहे. तर इथे ग्लासने किंवा वाटीने शेप देऊन घ्यायचा. हे बघा, याप्रमाणे शेप देऊन घ्यायचा आणि कडा काढून घ्यायच्या आहेत. या कड्यांचा पुन्हा गोळा करायचा आणि पुन्हा आपण निपट्टू लाटू शकतो. त्याचं काढून घ्यायचं आहे पॉलिथिनवरून आणि छान असं हे पातळ आपण लाटून घेतलेलं आहे. हे बघा, तर याप्रमाणे अजून एक आपण लाटून बघतो आहे. तर हे आता आपण हाताने प्रेस करून करणार आहोत. याप्रमाणे छान असं पातळ पसरवून घ्यायचं. प्रेस करूनच होऊ शकते हे, एकदम पातळ असं होतं. याला आता आपल्याला पुन्हा शेप देऊन घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, छान असं पातळ प्रेस केलं गेलं आहे ते. याच्याही कडा काढून घ्यायच्या.
हे बघा, छान असं पातळ लाटलं गेलं nipattu आपलं. तर या पद्धतीने आपल्याला सगळे nipattu लाटून घ्यायचे आहेत. आणि इथे मी पूर्ण nipattu लाटून झालेले आहे. बघू शकता तुम्ही, छान असं पातळ लाटलं गेलं. तेल गरम करून घेतलेलं आहे. चेक करून घ्यायचं, थोडासा पिठाचा गोळा टाकून चेक करून घेऊ. तेल आपलं गरम झालेलं आहे. गॅस मीडियम फ्लेम करून घ्यायची आणि मग तळून घ्यायचं आहे आपल्याला. तर एक एक करून यात सोडून घेऊया. इथे मी एका वेळेला 3 सोडून घेते आहे. याप्रमाणे सोडून घ्यायचं, खूप जास्त गर्दी करून नाही घ्यायची तेलामध्ये. मीडियम फ्लेमच ठेवलेली आहे. थोडा वेळ झाला की मग पलटवून घ्यायच्या. लगेचच त्याला चमचा किंवा झारा लावायचा नाही. हलका सोनेरी रंग येतपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, आपले nipattu तयार झाले आहे. छान गोल्डन रंग आलेला आहे. प्लेटमध्ये मी टिश्यू पेपर घालून घेतलेला आहे एक्स्ट्रा ऑइल निघून जायसाठी. आणि हे काढून घेतलेलं आहे आपण. तर याप्रमाणे अजून एक बॅच आपण तळून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असे nipattu तयार झालेले आहे. हे पण आपल्याला हलका गोल्डन रंग येतपर्यंत तळून घ्यायचे आहे. आणि तयार झालेले आहे हे पण. तर याप्रमाणे आपण पूर्ण nipattu तळून घेणार आहोत. हे बघा, सगळे तळून झालेले आहे. छान असे कुरकुरीत आणि खुसखुशीत आपले nipattu तयार झालेले आहे. हे आपण एकदा बनवून ठेवून महिनाभर खाऊ शकतो. छोट्या भुकेसाठी तुम्ही मुलांना किंवा घरात सगळ्यांना देऊ शकता हे. तर याप्रमाणे नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. Thank you.